सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय घडामोडींना वेग आला आहे. मात्र उमेदवारी वाटपावरून भाजपमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांचे खंदे समर्थक आणि भाजपचे जिल्हा सरचिटणीस संदीप साटम यांना निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर राहावे लागल्याने त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली नाराजी व्यक्त केली आहे. प्रामाणिकपणा, प्रेम, मेहनत हरले, दबावतंत्र जिंकले अशा आशयाचे व्हॉट्सअप स्टेटस संदीप साटम यांनी ठेवले असून त्याची चर्चा आता संपूर्ण जिल्ह्यात रंगली आहे. संदीप साटम यांनी देवगड तालुक्यातील शिरगाव मतदारसंघात पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामे मार्गी लावली आहेत. जनतेच्या सुखदुःखात धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. मात्र शिरगाव जिल्हा परिषद मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाल्याने त्यांच्या हक्काचा मतदारसंघ त्यांच्या हातून गेला. सध्या येथे भाजपचे देवदत्त कदम निवडणूक लढवत आहेत. शिरगाव येथे आरक्षणामुळे उमेदवारी शक्य झाली नाही, तर कुणकेश्वर येथे पंचायत समिती लढवण्याची इच्छा होती. मात्र युती धर्मात ही जागा शिवसेना शिंदे गटाला सोडण्यात आली. उरळ येथे उमेदवारी निश्चित मानली जात होती, परंतु पक्षांतर्गत स्थानिक कार्यकर्त्यांनी विरोध दर्शवल्याने पक्षश्रेष्ठींना निर्णय बदलावा लागला. जिल्हा सरचिटणीस म्हणून पक्षाच्या प्रत्येक सभेचे नियोजन आणि संघटनात्मक बांधणीत साटम यांचा सिंहाचा वाटा असतो. पालकमंत्र्यांचे अत्यंत विश्वासू असूनही स्थानिक स्तरावरील राजकारण आणि दबाव तंत्रामुळे एका सक्रिय पदाधिकाऱ्याला उमेदवारीपासून वंचित राहावे लागल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळते. साटम यांनी व्यक्त केलेली ही खंत थेट दबाव तंत्राकडे बोट दाखवणारी असल्याने भाजपमधील अंतर्गत गटबाजी आता चव्हाट्यावर आली आहे. निवडणुकीच्या तोंडावर आपल्याच सरचिटणीसाची ही नाराजी पालकमंत्री नितेश राणे कशाप्रकारे दूर करतात याकडे आता सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, Samarth news, Sindhudurg.